उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 28 लाखांची घरफोडी. उच्चभ्रू वस्तीत भर दिवसा शिक्षिकेच्या घरी चोरी झाल्याने चोरांचा धुमाकूळ. नंदुरबार शहरातील कुणालनगर भागातील DSK अपार्टमेंटमध्ये चोरट्यांनी भर दिवसा घरफोडी करून सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 28 लाखांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली असून या प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुणालनगरमधील DSK अपार्टमेंटमध्ये शिक्षिका अनिताबाई बापूराव पाटील या राहतात. त्या सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत शाळेत गेल्या होत्या. चोरट्यांनी नेमकी हीच संधी साधत अनिता पाटील यांच्या घराला लावलेले कुलूप कापले व आत प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाटाचा दरवाजा तोडून चोरट्यांनी दागिने व रोकड चोरून नेली. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, भांडी व 2.5 लाखांची रोकड असा 27,90,000चा ऐवज लंपास केलाय. सायंकाळी अनिता पाटील शाळेतून घरी आल्यानंतर घरफोडी झाल्याचे उघडकीस आले. त्यांनी घरातील स्वयंपाकगृहात प्रवेश केल्यावर कपाट फोडल्याचे दिसून आले. 30 तोळे सोन्या चांदीचे दागिने व रोकड नसल्याचे लक्षात येताच त्यांनी उपनगर पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. श्वानाने परिसरातील एका चौकापर्यंत मार्ग दाखविला व त्यानंतर तो तिथेच घुटमळत राहिला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, LCBचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव, उपनिरीक्षक अमोल देशमुख व पथकाने भेट दिली. उपनगर पोलीस ठाण्यापासून अवघ्या 200 मीटर अंतरावर घरफोडी झाल्याने परिसरात भीती निर्माण झाली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.